माझं सोलापूर न्यूज चॅनल.
मंगळवेढा तालुक्यातील Awtade sugar and distilleries private limited, Nandur, taluka Mangalvedha या कारखान्याचे चालू गळीत हंगामातील 31 जानेवारी 2024 पर्यंत गाळप केलेल्या सर्व ऊसाचा पहिला हप्ता 2711 रुपये प्रमाणे संबंधित ऊस पुरवठादार शेतकऱ्याच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. तरी शेती विभागाकडील कर्मचाऱ्यांकडून ऊस बिलाची पावती घेऊन संबंधित बँकेतून ऊस बिलाची रक्कम घेऊन जावे, असे आवाहन कारखान्याचे चेअरमन संजय आवताडे यांनी केले आहे. यावेळी बोलताना चेअरमन संजय आवताडे म्हणाले की, आवताडे शुगरचा हा दुसरा हंगाम सुरू असून पहिला हंगाम आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला. तसेच दुसऱ्या हंगामामध्येही शेतकऱ्यांनी आवताडे शुगरवर विश्वास दाखवून मोठ्या प्रमाणात ऊस कारखान्याला पुरवठा केलेला आहे. शेतकऱ्यांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासास आम्ही कधीही तडा जाऊ देणार नसून शेतकरी हितासाठीच हा कारखाना आम्ही सुरू केला आहे. चालू हंगामात आवताडे शुगरने 3,92,460 टन ऊसाचे गाळप आज अखेर केले असल्याचेही सांगितले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुर्मदास चटके व कार्यकारी संचालक मोहन पिसे उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.